सध्या चिपळूणमध्ये माय क्लीन कोकण या शीर्षकाखाली काही तरुण प्लास्टिक मुक्त शहर करण्यासाठी प्रयत्न करतायत. निखिल पवार यांच्या पुढाकारानं सुरू झालेली ही मोहीम दिवसेंदिवस व्यापक रूप धारण करते. आज चिपळूण नगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. भैरी मंदिराच्या मागील परिसरात असंख्य बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या यावेळी जमवण्यात आल्या. खुद्द चिपळूणचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी यावेळी प्लास्टिक जमवण्यात सहभाग नोंदवला. सकाळी 7 वाजल्यापासून 8:30 वाजेपर्यंत राबवलेल्या या मोहिमेत मुख्याधिकारी विशाल भोसले, प्रशासकीय अधिकारी अनंत मोरे, मंगेश पेडामकर, बापू साडविळकर, वैभव निवाते, विनायक सावंत असे अनेक अधिकारी, कर्मचारी व महिलाही सहभागी झाल्या होत्या. 1.5 तासाच्या श्रमदानातून एक डंपर इतका प्लास्टिक आणि बाटल्यांचा खच जमवण्यात आला. लोकवस्तीत जमणारा कचरा घंटागाडीत द्यावा, आवश्यकता असेल तिथे आम्ही गाडी पाठवू असे आवाहन यावेळी मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी केलं.
आणि आज आपण पाहतो की या ठिकाणी आपण स्वच्छता मोहिमेच्या अनुषंगाने <clears throat> स्वच्छता केलेली आहे. जनतेला दोन आव्हान आहेत. एक म्हणजे माय क्लीन कोकण नावाची जी मोहीम या युवकांनी हाती घेतली आहे तिच्यामध्ये शक्य असल्यास सहभाग घ्यावा. आणि महत्त्वाचं आव्हान असं आहे की आपण अशा पद्धतीने उघड्यावरती आपल्या ह्याच्यातली घाण नाही टाकली पाहिजे, प्लॅस्टिक नाही टाकलं पाहिजे मुख्यतः. आणि बॉटल ज्या दिसत आहेत आपल्याला याच्यामध्ये त्या अशा नाही टाकलेल्या पाहिजे. काही अडचणी असतील किंवा त्या अनुषंगाने आमच्या ऑफिसला त्यांनी कॉन्टॅक्ट केला तर आम्ही त्यांना कचरा टाकण्यासाठी सुविधा देऊयात, घंटागाडी तिथे व्यवस्थित त्यांच्या टायमिंगला पाठवू, हेच आव्हान आहे.